Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे उभ्या बाजरी कणस चोरीला, सटाणा पोलिसात तक्रार. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे बाजरी उभी असताना अज्ञात व्यक्तींनी वरच्यावर कणस कापून चोरी झाली आहे. श्री गणेश काशीनाथ लांडगे, भाऊसाहेब अहिरे यांचे धांद्री गव्हाळी शिवारात गट नंबर 150/2 हे क्षेत्र असून साधारण 25-30 गुंठे क्षेत्रात बाजरी पिकांची पेरणी केली. बाजरी कापणी आली असता सदर शेतकरी आज पाहणी करण्यासाठी गेले असता आजूबाजूला भरदार कणीसमधील भागात पूर्णपणे उभ्या बाजरीचे कणस कापून नेल्याचं लक्षात आले. सोनू गणेश लांडगे यांनी गावातील सरपंच, प्रतिष्ठित आजूबाजूचे शेतकरी यांना ही घटना लक्षात आणून दिली आणि सटाणा पोलीस स्टेशन याबाबत तक्रार देऊन श्वान पथकाची मागणी केली असल्याची माहिती शेतकरी सोनू लांडगे यांनी दिली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, नाशिक ग्रामीण.
नमस्कार, माझं नाव गणेश काशीनाथ लांडगे, राहणार धांद्री. माझ्या शेतात 20 गुंठे बाजरी होती. त्याच्यात आत्मान इस्मानाने मध्ये गाभाऱ्यात सगळं कापून नेलेली आहे. आजूबाजूला पूर्ण उभी आहे, इकडं सर्वीकडे उभी आहे आणि मधल्या याच्यातच पूर्ण कापून नेलेली आहे. मी तरी ग्रामपंचायत, सरपंच, गावातील नागरिक यांना बोलून तपासणी केली. त्यानंतर पोलीस स्टेशनलाही अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस येणार आहे, तपास करणार आहे, याचा खुलासा व्हावा. हे असं कट केलेली आहे सर्व. हे इकडं पहा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.